सिन्नर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामधील समग्र शिक्षा अभियान कक्षामधून 4 लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्यास सिन्नर पोलिसांनी गजाआड केलं असून त्याच्याकडून चारही लॅपटॉप हस्तगत करण्यात आले आहेत. याविषयी समजलेली माहिती अशी की सिन्नर पंचायत समितीच्या शिक्षण विभागामधील समग्र शिक्षा अभियान कक्षाचा दरवाजा तोडत अज्ञात चोरट्याने दिनांक 16 मे 2024 रोजी सायंकाळी 6 नंतर शासकीय वापराचे एसर कंपनीचे 4 मिनी लॅपटॉप चोरून नेल्याची घटना 17 मे रोजी सकाळी 9:30 वाजता उघडकीस आली होती. या संदर्भात गटशिक्षण अधिकारी राजेश दुलासी डामसे यांनी सिन्नर पोलिसात फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस ठाण्याचे विक्रम देशमाने, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकामधील पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, पोलीस नाईक समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड हे तपास करत असताना पोलीस शिपाई आप्पासाहेब काकड यांना गुप्त बातमीदारामार्फत पंचायत समिती सिन्नर येथून सुदया सानप याने 4 लॅपटॉप चोरला असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस पथकाने सुधांत उर्फ सुद्या राजेंद्र सानप, वय वर्ष 19, राहणार तळवाडी, सिन्नर, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्यासोबत पंचायत समिती येथून 4 लॅपटॉप चोरल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी सुधांत सानप यास अटक करून न्यायालयामध्ये हजर केला असता न्यायालयाने त्यास पोलीस कस्टडी मंजूर केल्याने त्याच्याकडून पोलिसांनी एसर कंपनीचे 4 मिनी लॅपटॉप असा एकूण 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर या प्रकरणी अधिक तपास पोलीस नाईक समाधान बोराडे हे करत आहेत.